तो मी घेऊन गेले आहे माझा अजून एक अनुभव. सो रिसेंटली मी अचानक all of a sudden plan झाला आणि मी माझ्या कझिनच्या बड्डेला गेले होते केक घेऊन. सो तिथे काहीतरी कन्व्हर्सेशन झालं आणि त्याचं एक्सप्लेनेशन मला देऊसं वाटलं की कारण डे टू डे लाईफमध्ये अनेक जण असे अननोईंगली इनकरेक्ट वर्ड्स वापरत असतात. सो त्यांना मला हे एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. So I think it will helpful to you guys also. So झालं असं की एक सेंटेन्स माझ्या अ, बहिणीने यूज केलं, ते असं होतं की Struggle केल्याशिवाय अ, काही मिळत नाही, Struggle हे असलंच पाहिजे. सो तिचं हे सेंटेन्स होतं, मी अ, होतं हो ऑब्वियसली मी तिथे त्याला एक्सप्लेन करायला होतं, पण मी नाही केलं. सो मला आता त्याचं एक्सप्लेनेशन देऊ वाटतं की Struggle हे करावंच लागतं, Struggle केल्याशिवाय काही मिळतच नाही. तर मला तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांना अ, मला हेच विचारायचं आहे की Struggle, तर तुम्हाला, तुम्ही देवाला मानता? तुम्ही जर देवाला मानत असाल तर माझा पुढचा प्रश्न आहे अ, असा आहे की आपल्या आयुष्यात जे काही घडत असतं तो त्याचाच प्लॅन असतो. त्याच्या रिलेटेड मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. ओके, सो मला आठवत नाही मी ही गोष्ट इथे सांगितली आहे की नाही. सो एकदा काय होतं, अ, शंकर असतात आणि विष्णूजी असतात, हे दोघं एकदा गप्पा मारत बसलेले असतात, नॉर्मल टॉक. ओके, सो त्यांच्या गप्पा चालू असतात, खूप छान गप्पा चालू असतात. आणि गप्पा चालू असताना अचानक काय होतं, त्यांचे ह्या गप्पा ज्या असतात अचानक वादामध्ये कन्वर्ट होतात. अचानक दोघांमध्ये शंकर देव आणि विष्णुदेव ह्यांच्यामध्ये भांडण व्हावं ला- वा- चालू होतं. असंच अचानक कोणत्या तरी अ, अ, कशावरूनही, छोट्याशा गोष्टीवरूनही भांडण चालू होतं. आणि थोड्या वेळानंतर त्या वादाचं अ, वाद कन्वर्ट होतं एका युद्धामध्ये कन्वर्ट होतं. करेक्ट? सो दोघं युद्ध करायला लागतात. एवढा दोघांमध्ये ते वाद कन्वर्ट होतो युद्धामध्ये आणि मग दोघं लढायला लागतात. सो रागामध्ये शिवजी त्यांचं अ, जे त्यांचं जे त्रिशूळ असतं ते विष्णूजीवर मारतात आणि हे सगळं होतं, त्यांचं युद्ध होतं. त्याच्यानंतर एक दोन दिवस होतात. मग एक दोन दिवसांनी जेव्हा शिवजी शांत होतात तेव्हा त्यांना रिअलाइज होतं, ओ शिट, मी हे काय केलं, मी अ, अ, विष्णूजींवर त्रिशूळ चढवला, तो पण रागात. त्यांना खूप गिल्ट वाटतं की अरे देवा, हे मी काय केलं. देवांनाही असंच वाटतं. मग देव शिवजी विष्णूजीकडे येतात आणि बोलतात की सॉरी हा, मी त्या दिवशी तुमच्यावर त्रिशूळ चढवला, मी कसं करायला नको होतं. तेव्हा तेव्हा ते विष्णूजी असं म्हणतात की आप जे काही झालं ते लिहिणारा मीच होतो, की जे जे होणार आहे, जे घडणार आहे ते लिहिणारा मीच होतो. ते घडणं महत्त्वाचं होतं. काही कालावधीनंतर तुम्हाला कळेल हे का घडलं, ते घडणं का महत्त्वाचं होतं. सो लिहिणारा मी होतो. मला माहिती होतं की तुम्ही त्रिशूळ चालवणार, कारण मी मीच तसं नशीब लिहिलं होतं म्हणून ते तसं घडलं. काही कालावधीनंतर तुम्हाला कळेल की हे घडणं का महत्त्वाचं होतं. ओके, सो काही कालावधी गेला आणि त्यांना कळलं की हे घडणं का महत्त्वाचं होतं. सो एक्झॅक्टली तसंच आपल्या आयुष्यामध्ये काहीही घडतं, पुढे गेल्यानंतर आपल्याला कळतं अच्छा हे असं झालं म्हणून हे असं झालं, की ते घडणं महत्त्वाचं होतं म्हणून मी आज इथे आहे. ओके, सो तुम्ही तुमच्या आयुष्यात जेव्हा पाठी वळून बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की हा हा जर सीन माझ्या आयुष्यात घडला नसता तर मी आज इथे नसते. ओके, सो तसं माझ्या आयुष्यातही बरेच गोष्टी आहेत की आज जर मी माझा आय टीचा चांगलासा जॉब, एम एन सीचा जॉब जर सोडला नसता तर आज मी इथे नसते. तर मी अजून चार पुस्तकाची ऑथर नसते, अजून पाच पुस्तकं लिहिली नसते, अजूनही मी आय टीमध्ये जॉब करत असले असते तर. सो ते घडणं, आय टीचा जॉब सोड सोडणं महत्त्वाचं होतं. मी माझं पॅशन फॉलो करणं महत्त्वाचं होतं. त्याच्यासाठी तो चांगला पगाराची नोकरी सोडणं गरजेचं होतं, कारण मी माझं पॅशन फॉलो करणं गरजेचं होतं. सो ते झालं म्हणून मी आज इथे आहे. तसंच स्ट्रगल, कोणताही स्ट्रगल नसतो, कारण तुम्ही जर देवाला मानता तर तुमच्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट हे तुमच्या तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवानेच लिहिलं आहे. मग देव तुमच्याबद्दल वाईट कसं लिहू शकतं? कारण त्याने काहीतरी डोक विचार केलाच असेल ना की ह्याला ह्या सिच्युएशनपेक्षा मला बेटर सिच्युएशनमध्ये घातलं घालायचं आहे, म्हणून त्याला इथून बाहेर काढणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी त्याला हलवायचं गरजेचं आहे, म्हणून असं काही घडत असतं. सो जर तुम्ही देवाला मानता तर स्ट्रगल नसतोच, कारण तो तुमच्या देवाचा प्लॅन असतो, तो तुमच्यासाठीच. देवाने लिहिलेली कहाणी असते ती तुमच्यासाठी. सो ती कहाणी कशी काही चुकीची असू शकते? तुमचा देव जर तुम्ही असं म्हणतात की स्ट्रगल आहे किंवा हे माझ्यासोबत घडलं ते चुकीचं आहे, माझ्यासोबतच असं का घडलंय, तर तुम्ही तुमच्या देवाला बोट दाखवताय. So are you pointing towards your God? तुम्ही बोट दाखवणार का तुमच्या आवडत्या देवाला? तुम्हाला वाटतं का तुमचा देव तुमच्यासोबत वाईट करेल? सो जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. हे काही मोटिवेशन नाही म्हणत आहे मी, सांगते की जे घडतंय ते तुमच्या आवडत्या देवाचाच प्लॅन आहे, मग त्याला चुकीचं कसं ठरवाय, त्याला तुम्ही स्ट्रगलचं नाव कसं द्याल? तो तुमच्या आयुष्याचा एक अनुभव असू शकतो जो देवाने प्लॅन केला आहे, कारण तुम्हाला बेटर सिच्युएशनमध्ये टाकण्यासाठी. सो असं काही नाही की स्ट्रगल असणं गरजेचं आहे. तो त्याला स्ट्रगलचं नाव देऊन तुम्ही तुमच्या देवाचाच अपमान करताय, कारण देवाने तुमच्यासाठी जे लिहून दिलं त्याला तुम्ही स्ट्रगलचं नाव देताय.
सो आपल्या आयुष्यात जे काही घडतंय ते चांगल्यासाठीच घडतंय, मग ते वाईट कसं असू शकतं? सो आपल्या हातात काय आहे? जिथे आहो तिकडे चांगलं कर्म करायचं, that's it. So एवढंच मला सांगायचं, जर तुम्ही देवाला मानता तर struggle नावाचा प्रकारच नसतो, कारण ते ऑलरेडी देवाने लिहिलं आहे. सो तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. तुमच्या तुमचा अनुभव आणि तुमचं मत हे नक्की कळवा. सो तोपर्यंत स्वतःला भरपूर प्रेम करा, खुश राहा, big smile on your face, stay tuned, bye.